याचा आवाज आधी क्लिअर आला नव्हता, सो परत एकदा घेतोय. Question number thirty six. कौटिल्याने सर्व अमात्य, मंत्री आणि विभाग प्रमुख यांना डॅश डॅश या तीर्थश्रेणीत विभाजित केले. सो तीर्थश्रेणी काय आहे? त्याचं उत्तर आठ आहे. The highest functionaries at the centre were called Tirthas and were paid, त्यांना अठ्ठेचाळीस हजार, फोर्टी एट थाउजंड पन्नास भेटायचे त्यांना, पगार होता त्यांना. आणि they were eighteen in number. जे तीर्थास होते ते किती होते? अठरा होते टोटल. मग त्या अठरामधले महत्त्वाचे आहेत की बाबा मंत्री, ज्याला आपण सी एम म्हणतो आजच्या काळात, किंवा पुरोहिता, चीफ प्रिस्ट, सेनापती म्हणजे कमांडर इन चीफ, युवराजा म्हणजे क्राऊन प्रिन्स वॉज the, म्हणजे हे सगळे हायेस्ट फंक्शनरी होते. ह्या जे अठरा तीर्थ होते त्यातले हे महत्त्वाचे दिले तिथं. थर्टी सेवन, मौर्यकालीन साम्राज्याचे प्रशासकीय सुविधेकरता सहा प्रांतांमध्ये विभाजन. ॲक्च्युली हे प्रश्नामध्येच रॉंग दिले, सहा नाही, हे चार आहेत. ठीक आहे. सो त्यांना आपण जनपद म्हणतो नाही का? या प्रांतांना काय म्हणतात? जनपद. The Mauryan Empire was divided into provinces, often referred to as Janapadas, with the capitals at Tosali, Ujjain, Suvarnanagari, Takshashila, in addition to imperial capital of Pataliputra. म्हणजे तुमचे चार होते जनपद मेन नाही का? तोसाली, उज्जैन, सुवर्णनगर, टॅक्स तक्षशिला हे त्याचे कॅपिटल होते चार जनपदांच्या. सो त्याच्यामुळं इथं जे दिले हे सहा नाही तर चार पाहिजे. उत्तर तर ठीक आहे, उत्तर बरोबर आहे जनपद. चक्र, समाहर्ता हे असे प्रांतामध्ये विभाजन नाही आहे. हे नाही का काहीतरी समाहर्ता काहीतरी एक पदवी म्हणजे का ऑफिसरचं नाव आहे काहीतरी. सो त्याच्यामुळे हे तर उडेल त्याच्यामधून. ओके, जनपद नाही का, जन जनपद प्रांतामध्ये काय असतील? जन असतील, लोक असतील. सो तसं तुम्ही लक्षात ठेवू शकता. थर्टी एट, ओ मैले यांनी ब्रिटिश प्रशासनाच्या काळातील बॉम्बे प्रेसिडेन्सीच्या अखत्यारीत काही जिल्हाधिकाऱ्यांनी दर्शवलेल्या वीरपणाच्या कार्याचा उल्लेख केला. ओके, आता हे ओ मैले आहेत ज्यांनी काय केलेलं आहे तर अधिकाऱ्यांचा उल्लेख केला आहे की ह्या लोकांनी असं असं चांगलं चांगलं काम केलं आहे, वीरपणाचं काम. सो त्याबाबत आपल्याला योग्य उदाहरण ओळखायचं आहे. प्लेगच्या साथीदरम्यान आर बी स्टुअर्ट यांनी स्वतःच्या हातांनी काही मृतदेह दफन केले. आता हे बरोबर आहे की यांनी मृतदेह दफन केली आर बी स्टुअर्ट यांनी बॉम्बे प्रेसिडेन्सीमध्ये, बरोबर आहे. पण ॲक्च्युली प्लेगची साथ नाही, ही कोणती आहे तर कॉलराची साथ आहे. तर त्यांनी साथ चुकवले, सो ए रॉंग झालं. मग सेकंडमध्ये बरोबर दिले त्यांनी की बाबा कॉलराच्या साथीदरम्यान मार्टिन वूड यांनी लोकांमधील भीती कमी करण्या कमी करण्यासाठी आजारी असलेल्या व्यक्तींबरोबर जेवण केले. म्हणजे कॉलरा आहे तर महत्त्वाचं, ओके, प्लेग नाही आहे. सो दोन्ही प्रश्नामध्ये पण कॉलराच आहे, आर बी स्टुअर्ट आणि मार्टिन वूड. परत एकदा रिपीट होऊ शकतो प्रश्न. हे जे ओ मैले आहेत यांचं पुस्तक आहे एक, त्याचं नाव आहे History of Bengal, Bihar, Orissa under British Rule. O Maile Indian Civil Service होते ते, I C S officer होते. थर्टी नाईन, एस एस खेरा यांच्या शब्दात जिल्हा प्रशासन म्हणजे असं वाटू शकतं किंवा जिल्ह्याचं प्रशासन नाही का, विकास प्रशासन, तर असं नाही आहे. काय आहे तर लोक प्रशासन पाहिजे आपल्याला, ओनली डी.
ओके, लोक प्रशासन आहे. जिल्ह्याचं प्रशासन म्हणजे लोकांचं प्रशासन, पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन. एस एस खेराचं बुकचं पण नाव लक्षात ठेवा, District Administration in India defines district administration as the part of public administration that operates within the territorial boundaries of the district, encompassing all government agencies, officials and public servants. S S Khera. चाळीस, खालील विधाने विचारात घ्या. स्वातंत्र्यापूर्वी जिल्हाधिकारी हा कार्यकारी दंडाधिकारी व न्यायिक दंडाधिकारी अशा दोन्हीही भूमिका पार पाडत असे. सो बरोबर आहे. ओके, नंतर त्याची पॉवर कमी झालेली आहे. बी, विविध राज्यांचे पंचायत राज विधिनियमामुळे विकास प्रशासनातील जिल्हाधिकाऱ्यांची भूमिका आणि जबाबदारी वाढली का नाही? काय झालेलं आहे ॲक्च्युली, पंचायत राज आल्यामुळे तर त्यांची जबाबदारी कमी झालेली आहे. सो त्याच्यामुळे हे बी रॉंग झालं, बी रॉंग झालं, बी रॉंग झालं. दोन ऑप्शन तर उडले तुमचे. आता तुम्हाला ए आणि सीमध्ये बघायचं आहे. ए ए तर आलाच आहे, फक्त सी बघायचं आहे आता. जिल्हाधिकारी लष्करी अधिकाऱ्यांशी संपर्क ठेवतो आणि लष्कराच्या आजी माजी सदस्यांचे कल्याण सुनिश्चित करतो, बरोबर आहे. सो सी पण बरोबर आहे. डी, महाराष्ट्र जिल्हाधिकारी हा जिल्हा नियोजन समितीचा पदसिद्ध अध्यक्ष असतो का? नाही. काय असतो तो? पदसिद्ध काय असतो? हा बघा, सदस्य असतो. जिल्हाधिकारी पदसिद्ध सदस्य आणि सदस्य सचिव म्हणून काम पाहतात. ओके, जिल्हा नियोजन समितीमध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री जे असतात ते पदसिद्ध अध्यक्ष असतात. ठीक आहे. आणि मग तर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आणि आणि जिल्हाधिकारी हे पदसिद्ध सदस्य, म्हणजे जिल्हा परिषदेचा जो झेडपीचा अध्यक्ष आहे तो पदसिद्ध सदस्य ऑब्विसली असणार, पण जिल्हाधिकारी जो असणार तो काय असणार तर सचिव असणार. इथं आपल्याला काय म्हणलं आहे की बाबा पदसिद्ध अध्यक्ष, पदसिद्ध अध्यक्ष नाही, तो काय असणार आहे? पदसिद्ध सचिव असणार आहे. ठीक आहे. आणि झेडपीचा अध्यक्ष जो आहे तो पदसिद्ध सदस्य असेल. ठीक आहे. आणि जो अध्यक्ष आपण म्हणतो तो काय असणार? पालकमंत्री. आता ते खूप न्यूजमध्ये होतं नाही का, पालकमंत्री वगैरे. आता बीडच्या वेळी म्हणा किंवा रायगडच्या पालकमंत्र्याचा पण वाद चालू आहे, अजून नाशिकच्या पालकमंत्र्याचा चालू आहे. सो कारण ते खूप पॉवरफुल पद आहे नाही का जिल्ह्यामधलं. तो डिस्ट्रिक्ट कलेक्टरबद्दल हे आपण लिहिलं इथं की ॲस्पिरंट सिरीजमधलं, गुजरते हे कलेक्टर जैसे रोड से, जैसे अकबर गुजरता है, चिपक जाती है सबकी नज़र गाड़ी से, जैसे चुंबक से लोहा चिपकता है. सो हे कलेक्टरबद्दल. एक्केचाळीस, मंत्र्यांच्या उत्तरदायित्वाचे दो दोन पैलू आहेत. मंत्र्याला त्याच्या अधिकार क्षेत्रात पूर्ण स्वायत्तता असते. ओघाने त्याचाच परिणाम म्हणून त्याच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या कृतीची पूर्ण जबाबदारी त्याने घेतली पाहिजे. हे विधान कोण म्हटले? तर हे विधान म्हटले तुमचे छागला कमिशन. ओके, हे छागले आहेत बघा.
सो छागला म्हटले होते असं की बाबा एक हे विषय झाला होता काय, तर a one man inquiry headed by retired Bombay High Court Justice M C Chagla. कशाबद्दल? तर investigated the L I C Mundra scam होता, तो त्यांनी इन्व्हेस्टिगेट केला. A financial scandal involving the Life Insurance Corporation of India and businessman Haridas Mundra. Okay, L I C आणि हरिदास मुंद्रा यांच्यामध्ये एक स्कॅम झाला, त्या लोक दोघांनी मिळून स्कॅम केला होता, तर त्याची चौकशी केली ती छागला कमिशनने. अँड कॉन्क्लुडेड, ते काय म्हणले, त्यांनी असा निष्कर्ष काढला की जे फायनान्स मिनिस्टर होते त्या काळचे T T Krishnamachari was constitutionally responsible, okay, संविधानिकरित्या हे जबाबदार आहेत for the actions of his subordinates, म्हणजे त्यांच्या अंडर जे कोणी काम करतात, एल आय सी असो, काही जे बॉडी असो, सगळ्या, ओके, गव्हर्नमेंट असो ग बॉडीज किंवा गव्हर्नमेंट एडेड इन्स्टिट्यूट असो, काही असो, पब्लिक सेक्टर इन्स्टिट्यूट असो, प पी एस यू असो, सगळ्या जर फायनान्स मिनिस्टरच्या अंडर किंवा त्याच्या रिलेटेड असतील तर मग त्याला पूर्ण जबाबदार कोण असणार? Finance minister. Okay, त्यांनी काय कॉन्क्लूड केलं की Finance Minister Krishnamachari was constitutionally responsible for the actions for his subordinates. Subordinates म्हणजे त्याच्या खालचे लोक सगळे, लिडिंग टू his resignation, म्हणजे त्यांना रिझाईन करावं लागतं, कृष्णमाचारीला रिझाईन करावं लागलं. जसे की आता समजा बीडमध्ये नाही का डी एमचं प्रकरण झालं, मग काय म्हणले की किंवा तुमच्या अंडर हे सगळं झालेलं आहे, तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही त्याचे आहेत तिथं नाही का मेन महत्त्वाचे व्यक्ती, तर तुम्ही रिझाईन करा. ओके, सो असं किंवा असं समजा आपलं काय ते हे झालं होतं, सव्वीस अकराचा हल्ला झाला होता, मग तेव्हा आपले जे भारताचे गृहमंत्री होते शिवराज पाटील, त्यांना रिझाईन करावं लागलं नाही का नैतिक जबाबदारी घेऊन. तसं मग छागला कमिशनने सांगितलं होतं. मंत्र्याच्या उत्तरदायित्वाचे दोन पैलू आहेत, त्याला त्याच्या अधिकार क्षेत्रात पूर्ण स्वायत्तता असते, त्याचाच परिणाम म्हणून काय की बाबा सर्व कर्मचाऱ्यांच्या कृती जबाबदारी त्याने घेतली पाहिजे. बाकीचे जे ऑप्शन आहेत मग त्याच्यामध्ये काय महत्त्वाचं आहे, तर कृष्ण मेनन समिती एकोणीसशे अठ्ठावन्नचे इयर लक्षात ठेवा. Menon Committee which form the basis for Committee on Public Undertaking नाही का, कबली कमिटी ऑन पब्लिक अंडरटेकिंग आपण वाचतो, आयोगाने विचारले पण खूप वेळा, एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये स्थापन झाले यांच्या रिकमेंडेशनवरून कृष्ण मेनन यांच्या. प्रशासकीय सुधारणा आयोग हा एकोणीसशे सहासष्टचा आहे. गोपालस्वामी अय्यंगार हे तुमचे एकोणीसशे एकोणपन्नासचा त्यांचा रिपोर्ट आहे. कशाबद्दल आहे तर report reorganisation on the government machinery या संबंधी त्यांचा रिपोर्ट आहे, गोपालस्वामी अय्यंगार. बेचाळीस, खालीलपैकी कोणत्या गुन्ह्यासंबंधी माहिती असेल तर त्यासंबंधी पोलिसांना कळवणे कायद्याने बंधनकारक असले तरी हयगय केल्यास शिक्षेची तरतूद नाही. म्हणजे आता काय किंवा तुम्हाला असे त्याच्यामध्ये ऑप्शन ओळखायचे आहेत की बाबा तुम्हाला श इथं तुम्हाला पोलिसांना तुम्ही कळवायलाच पाहिजे, ओके, नाहीतर मग तुम्हाला शिक्षा होईल. तर सार्वजनिक शांततेविरुद्ध काय अपराध होणार आहे किंवा झाला असेल तुम्हाला त्याची माहिती असेल तर तुम्ही कंपल्सरी पोलिसांना कळवायला पाहिजे, नाहीतर तुम्हाला तुम्ही शिक्षेस पात्र आहात. तसंच मग देशाविरुद्ध अपराध किंवा अन्न औषध भेसळीशी निगडीत अपराध हे सगळे बरोबर आहेत. ओके, त्याच्यामुळे वरीलपैकी नाही, कारण नाही विचारले. ओके, असा प्रश्न आहे तो. तर आता हे स्पेसिफिक कुठं मेन्शन केलं तर सी आर पी सी जे आहे तुमचं सेक्शन थर्टी नाईन, त्याच्यामध्ये हे स्पेसिफिक सांगितलं की सिटीजन्स आर लिगली बाउंड, म्हणजे त्यांनी शंभर त्यांनी मॅन्डेटरी त्यांना त्यांनी पोलिसांना सांगायला पाहिजे, त्यांना बंधनकारक आहे का, काय बंधनकारक आहे? If they have knowledge, त्यांना जर माहिती असेल, of the commission or intention to commit certain serious offences, जे की आपण इथे डिस्कस केले, including those against the state, public tranquillity and those affecting life. ह्या संबंधी काही पण जर होणार असेल तर त्यांनी सांगायला पाहिजे किंवा झालं असेल तर. सर सी आर पी सीलाच आता आता आपण नवीन नाव काय दिले तर भारतीय नागरिक सुर सुरक्षा संहिता, नाव लक्षात ठेवा, बी एन एस एस. त्याच्यामध्ये आता पाचशे तेहतीस सेक्शन्स आहेत. सी आर पी सीमध्ये चारशे अठ्ठ्याहत्तर होते. फॅक्च्युअल क्वेश्चन येऊ शकतो. एकशे साठ सेक्शन बदलले आहेत, नऊ सेक्शन ॲड केले आहेत आणि नऊ सेक्शन काढून टाकले आहेत. सो आपला जो सी आर पी सी आहे त्यातलं सेक्शन थर्टी नाईन, त्याच्यामध्ये मग दिलं आहे की बाबा कोणते कोणते ऑफेन्सेस, कोणते कोणते अपराध जे आहेत त्यासंबंधी तुम्ही पोलिसांना माहिती द्यायला पाहिजे, जर तुम्हाला माहिती आहे तर, की बाबा offence against state, offence against public tranquillity, offences relating to illegal gratification, offences related to नाही का फूड भेसळ वगैरे केली, adulteration of food and drugs, offences affecting life, offences relating to kidnapping for ransom, offence of theft after preparation made for causing death, hurt or restraint in order to committing of the theft, म्हणजे चोरी नाही का, offences of robbery and dacoity, offences related relating to criminal breach of trust by public servant, offences of mischief against property, offences of house trespass, offences of lurking house trespass, offences relating to currency notes and bank notes, नाही का. आता फर्जी वेब सिरीज बघितलं असेल शाहिद कपूर, त्याच्यामध्ये ते नोटा छापतात, खोट्या नोटा छापतात. Burden of proving which excuse, एक मिनटं, हे झालं आपलं करन्सी नोट्सचं. आणि offence includes any act committed at any place out of India which would constitute, म्हणजे जर तुम्ही अशी एखादी असा एखादा गुन्हा केला जो भारताच्या बाहेर करताय तुम्ही, पण ॲक्च्युली जर तो जर आपण असं विचार केला, म्हणजे सपोज की बाबा तो भारतात घडला तर गुन्हा आहे, तरी पण तो गुन्हाच म्हणून कन्सिडर केला जाईल, मग त्याची पण तुम्ही माहिती द्यायला पाहिजे. सो हे सगळे आहेत. ओके, म्हणजे इन जनरल की बाबा ऑलमोस्ट तुम्ही लॉजिक लावू शकता की बाबा याच्यामध्ये तुम्ही हे काय काय लक्षात ठेवणार ना, केवढे आहेत बघा ना, टोटल बारा आहेत. सो त्याच्यामुळे बिंदास इथं तुम्ही नन ऑफ the above करायला पाहिजे. ओके, सिरियस ऑफेन्सेस आहेत हे तिन्ही पण, जरी माहीत नसलं तरी लॉजिकवर तुम्ही त्याला ऑल ऑफ the above म्हणजेच नन ऑफ the above करायला पाहिजे नाही विचारल्यामुळे. त्रेचाळीस, डेव्हिड ऑसबॉर्न आणि टेड गॅबलर यांच्या कोणत्या ग्रंथामध्ये नवलोकव्यवस्थापनची संकल्पना, फॅक्च्युअल क्वेश्चन आहे तर काय, रिइन्व्हेंटिंग गव्हर्नमेंट यांचं पुस्तक आहे.
हे बघा, Reinventing Government, how the entrepreneurial spirit is transforming the public sector. आणि टुवर्ड्स न्यू पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन हे फ्रँक मॅरिनी यांचं पुस्तक आहे, फ्रँक मॅरिनी. The new state हे मा मेरी पार्कर फॉलेट यांचं पुस्तक आहे, बघा न्यू स्टेट. आणि डायनॅमिक ॲडमिनिस्ट्रेशन हे मार्कर पे मेरी पार्कर यांचंच आहे बघा. सो रिपीट होऊ शकतो क्वेश्चन. चव्वेचाळीस, नोकरशाहीची पद्धतशीरपणे सैद्धांतिक मांडणी प्र सर्वप्रथम कोणी केली? तो हर्बर्ट सायमन यांनी केलेली आहे का? नाही, तर कोणी केले? मॅक्स वेबर यांनी केलेली. नोकरशाही ब्युरोक्रेसी आली तर बिंदास मॅक्स वेबर करून टाकायचं. सो हर्बर्ट सायमनबद्दल बघा आपण थोडं. हर्बर्ट सायमन थेरी काय आहे? तर particularly his concept of bounded rationality posits that individuals makes decision with the constraints on their information and resources, leading to satisficing rather than optimizing. म्हणजे ऑप्टिमायझिंगपेक्षा सॅटिस्फायसिंगला त्यांनी महत्त्व दिलं. ॲक्च्युली आयोगाने याच्यावर स्पेसिफिक क्वेश्चन पण विचारला की हर्बर्ट सायमन थेरीमध्ये कशाला महत्त्व आहे, तर सॅटिस्फायसिंगला, समाधानाला, सॅटिस्फॅक्शनला. मेरी पार्कर फॉलेटचं डिफाईन्स हे काय डिफाईन करतात? तर मॅनेजमेंटला डिफाईन करतात as the art of getting th getting things done through people, नाही का, म्हणजे लोकांना कामं लावून कामाला लावून काम करून घ्यायचं. सो याला म्हणतात मॅनेजमेंट, असं फॉलेट म्हणतात. ह्या फॉलेट आहेत. आणि मॅक्स वेबर आपलं theory of bureaucracy. Woodrow Wilson पण दिलं ऑप्शनमध्ये, त्याच्याबद्दल पण बघा. वुड्रो विल्सन, हा वुड्रो विल्सन आहे. Woodrow Wilson's theory particularly outlined in his eighteen eighty seven essay The Study of Administration. त्याच्या एसेचं नाव लक्षात ठेवा, The Study of Administration. Advocated काय म्हणतो तो? For a distinct separation between politics administration. म्हणजे पॉलिटिक्स अँड ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये तुम्ही काय करा, विभाजन ठेवा, नाही का, सेपरेशन ठेवा, असं वुड्रो विल्सन यांचं म्हणणं आहे. आणि आपली मॅक्स वेबर्स ब्युरोक्रसीची theory. Bureaucracy should have authority hierarchy, formal selection, formal rules and regulation, impersonality, career orientation आणि डिव्हिजन ऑफ लेबर. याच्यावर पण आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत. फोर्टी फाईव्ह, जिल्हाधिकारी यांच्या अधिकार व कार्य याबाबत चुकीचे विधान कोणते? तो जिल्हा गणना अधिकारी असतो, जनगणना, बरोबर आहे. तो फक्त लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक अधिकारी नाही आहे, तो विधानसभेसाठी पण आहे, दोन्हीसाठी आहे. आणि हे तुमचं रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ॲक्ट जो आहे, लोकप्रतिनिधित्व कायदा एकोणीसशे एक्कावन्नच्या, त्याच्यामधल्या सेक्शन ट्वेंटी एमध्ये क्लिअर क्लिअर सांगितलं की बाबा जिल्हाधिकारी हा जिल्ह्याचे प्रशासकीय प्रमुख अधिकारी असतो आणि तो जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणून काम करतो. कशासाठी? तर लोकसभा आणि विधानसभासाठी, दोन्हीसाठी. सो त्याच्यामुळे हे रॉंग येईल. नैसर्गिक आपत्ती व इतर आणीबाणी प्रसंगी संकटकालीन आपत्ती व्यवस्थापनाचा प्रमुख असतो, बरोबर आहे. अन्न व इतर आवश्यक वस्तू पुरवठा करणे ही त्याची जबाबदारी आहे. ओके, हा तुमचा अभिलाष ॲस्पिरंट सिरीजमधला. फोर्टी सिक्स, धोरण निर्मिती प्रक्रियेचा अंतिम टप्पा काय? तर मूल्यमापन, इव्हॅल्युएशन ऑफ पॉलिसी. हे बघा, ही तुमची पहिली स्टेज आहे प्रॉब्लेम डेफिनेशन, सेकंड आहे अजेंडा सेटिंग, थर्ड आहे पॉलिसी डेव्हलपमेंट, फोर्थ आहे पॉलिसी ॲडॉप्शन.
फिफ्थ आहे policy implementation. Okay, policy implementation हे बघा इथे दिलं आहे. आणि सहावं आहे पॉलिसी इव्हॅल्युएशन. ओके, हे पॉलिसी इव्हॅल्युएशन चार, शेवटची स्टेज. सत्तेचाळीस, राष्ट्रीय ग्रामीण विकास संस्था जी आहे ती तुमची एकोणीसशे अठ्ठावन्नची बरोबर आहे. भारतीय लोक प्रशासन संस्था एकोणीसशे चौऱ्याऐंशीची आहे. इंदिरा गांधी राष्ट्रीय वन अकादमी एकोणीसशे सत्त्याऐंशी. तिचं नाव बदलून लक्षात ठेवा, तिचं नाव काय झालं आता? Sushma Swaraj Institute of Foreign, अरे सॉरी, हां बरोबर आहे, हे याच्याबद्दल बोलतोय मी, विदेश सेवाबद्दल. सो विदेश सेवा एकोणीसशे अडुसष्ट हे रॉंग आहे. ओके, हे एकोणीसशे शहाऐंशीची आहे आणि याचं आता नाव बदललं आहे फॉरेन सर्व्हिस इन्स्टिट्यूटचं. काय झाले? सुषमा स्वराज इन्स्टिट्यूट, कारण त्या फॉरेन मिनिस्टर होत्या ना, सो त्याच्यामुळं त्यांचं नाव दिलं आता. एकोणीसशे शहाऐंशी स्थापना, एकोणीसशे अडुसष्टची नाही. ओके, आणि हे बरोबर आहे एकोणीसशे सत्त्याऐंशी इंदिरा गांधी राष्ट्रीय वन अकादमी. जगात हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? नॉर्मन बोरलॉग यांना ओळखलं जातं. हे बघा, नॉर्मन बोरलॉग. एकोणपन्नास, खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? नागरी सेवा परीक्षेसाठी कोठारी समितीने वयोमर्यादा एकवीस ते सव्वीस वर्षे अशी सुचवली होती. नागरिक बरोबर आहे. नागरी सेवा परीक्षेला सर्वसाधारण उमेदवार आणि अनुसूचित जाती जमातीचे उमेदवार या सर्वांना फक्त दोन वेळा बसू द्यावे अशी शिफारस कोठारी समितीने केली होती. बरोबर आहे. भारतीय प्रशासकीय सेवा, भारतीय पोलीस सेवा, भारतीय वनसेवेतील एक तृतीयांश पदे जागा राज्यसेवेतील अधिकाऱ्यांच्या पदोन्नतीने भरल्या जावे भरल्या जातात अशी शिफारस कोठारी समितीने केल्या केले का? तर नाही, अशी काही शिफारस त्यांनी केली नाही. सो हे तुमचं उत्तर. हे बघा Kothari. Kothari Committee also known as Committee on Recruitment Policy and Selection Methods nineteen seventy six significantly impacted the U P S C Civil Services examination, recommending a three stage process, prelim, mains, interview. ही त्यांनी सांगितले. ओके, आता जे आपण देतो प्रिलिम, मेन, इंटरव्ह्यू, कोठारी समितीने सांगितलेलं आहे. And single competitive exam for all India service. Okay, त्यांच्या रिपोर्टचं पेज आहे, फर्स्ट पेज. पन्नास, प्रशासनावरील न्यायिक नियंत्रणाच्या संदर्भात अवैध कृती. आता हे लॉजिकवर सोडू शकता. अवैध कृती काय असेल तर अधिकाराचा गैरवापर. अवैध आपण जेव्हा म्हणतो अवैध आहे एखादी गोष्ट, तर काय होतंय? अधिकाराचा गैरवापर, अवैध. So abuse of authority, if a public official exercises his authority vindictively to harm a person or use authority for personal gain, court's intervention can be sought. In legal terms it is called. म्हणजे तर कोर्ट आता इंटरफेअर करणार की जर त्यांना वाटतं एखादा अधिकारी चुकीच्या पद्धतीने त्याचा अधिकाराचा गैरवापर करतोय, सो तिथं कोर्ट इंटरफेअर करणार. ओके, इन लिगल टर्म्स जो त्याच्या गैर अधिकाराचा गैरवापर करतो ह्या गोष्टीला आपण काय म्हणतो इंग्लिशमध्ये? मॅलेफिन्सन्स किंवा मराठीमध्ये म्हणतो अवैध कृती. एक्कावन्न, खालीलपैकी कोणते घटक भारतीय विदेश सेवेच्या प्रशिक्षणाचा भाग आहेत? आता जिल्हा प्रशिक्षण तुम्हाला माहिती आहे, हे येणार नाही, इथे तुमचे कलेक्टरचं काम असतं जास्त करून. फॉरेन सर्व्हिसचं जिल्हा जिल्ह्याला काय काम येईल ना, सो बी जर उडला तुम्ही तुमचं डायरेक्ट उत्तरच येते. थोडं लॉजिक वापरू शकता तुम्ही इथं की जिल्हा प्रशिक्षणाला कसं काय येईल.
ओके, बाकी सगळे हे तर तुमचं पायाभूत अभ्यासक्रम, परदेश रेल, भारत दर्शन दौरा पण आहे, सैनिक शाखेचं लग्न, हे तुम्हाला माहीत असेल, नाही माहीत असेल, पण हे तुम्ही उडायला पाहिजे जिल्हा प्रशिक्षण. The training for the Indian Foreign Service involves a structured program with phases at the Lal Bahadur Shastri National Academy of Administration and the Sushma Swaraj Institute of Foreign Service, including initial training, language training and field experience. So हा तुमचा एक नवीन आता लेटेस्ट मूवी आला आहे बघा फॉरेन इंडियन फॉरेन सर्व्हिसवर, I F S officer दाखवला त्याच्यामध्ये जॉन अब्राम. त्या मूवीचं नाव आहे the diplomat. So बघू शकता तुम्ही. ओके, थांबू आपण, बाकी पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ.